shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. ही एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. सध्या चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासातील हा श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांसोबतच भगवान विष्णूंची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. असे म्हटले जाते की हे व्रत केल्यास भगवान विष्णूंच्या कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. तसेच ज्यांना मुलं बाळ आहेत तर या मुलांना दीर्घायुष्य मिळावं, मुलांची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा या पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा जी आहे तर ती केली जाते. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 रुपया नाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला 1 रुपयाचं नाणं अशा ठिकाणी ठेवायचं आहे. हे नाणे ठेवल्याने घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. घरात इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाहीत. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये दिवा लावून सर्व देवतांची पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा ही आपल्याला आवर्जून या दिवशी करायची आहे. या दिवशी तुम्हाला व्रतसुद्धा करायचं आहे. जरी तुम्ही इतर एकादशींचं व्रत करत नसेल तरीसुद्धा तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या या पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य मिळत असतं. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही तर हे व्रत जे आहे तर ते संतान प्राप्तीसाठी सुद्धा केलं जातं.
या पूजेमध्ये आपल्याला विष्णूंच्या मूर्तीला हळदीचा टिळक लावायचा आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, त्याचबरोबर पिवळ्या कलरचे नैवेद्य जे असतात तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरची केळी जी आहे तर ती अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला जी पूजा मी सांगितली तर ती करायची आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करत असतो. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अनेक सेवा उपाय केले जातात. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक तंगी असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला योग्य मोबदला मिळत नसेल किंवा आपल्या घरात आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जात असेल, आपल्या घरामध्ये भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर तुम्हाला हा 1 रुपयाचा नाण्याचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, चांगलं घ्यायचं आहे, कुठेही काळं पडलेलं चमटलेलं असं घेऊ नका. एक चांगलं तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि यानंतर हे 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे. आणि यानंतर हे नाणं आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. या नाण्याला हळदी कुंकू लावायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून हे नाणं संपूर्ण दिवस तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, हे नाणं त्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे आणि हे नाणं बांधून आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे नाणं जे आहे तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक अजून प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, ही नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये अनेक दोष असतील तर यासारख्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी 5 तुळशीची पानं घ्यायची आहेत. एकादशीला तुळशीची पानं तोडत नाही, यामुळे आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवा आणि यानंतर या एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांची माळ बनवायची आहेत आणि ही माळ आपल्याला भगवान विष्णूंच्या फोटोला या एकादशीच्या दिवशी घालायची आहेत. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णासुद्धा ही माळ घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान करून जी माळ तुम्ही फोटोला घातलेली होती तुळशीचे, तर ती माळ काढायची आहेत आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती बाहेरच्या साईडने आपल्याला लटकवायचे आहेत. असं केल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या नष्ट होतात. सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीची सेवासुद्धा झाली पाहिजे. तर आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे तुळस. बघा, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ही तुळशीची पानं जी आहे तर ती भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरली जाते. जर तुळशीची पानं विष्णूंच्या पूजेमध्ये नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीपाशी संध्याकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्याने बघा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातली दरिद्री ही संपत जाते. म्हणून तुम्हाला या पुत्रदा एकादशीला तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याला हळदीचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि दिव्यामध्ये 2 लवंगा घालून हा दिवा तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या पुत्रदा एकादशीला हे अत्यंत प्रभावी 3 उपाय करायचे आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.